हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. Priti Creation अँड vlog मी तुमच्या सगळ्यांचे मी स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माग दोन व्हिडिओ टाकलेले आहे उलन मॅट रांगोलीचे, त्यांना तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद करते. मागल्या दोन व्हिडिओमध्ये काही माहिती सांगायच्या राहून गेलेल्या होत्या, त्यामुळे मी हा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्याकरिता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उलनबद्दल खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ती आपल्या सगळ्यांची खूप म्हणजे महत्त्वाची माहिती आहे. आणि उलन मॅट रांगोलीचं काम चालू करण्याचं चालू करताना माझ्याकडनं ज्या ज्या चुका झाल्या स्टार्टिंगला, त्या चुका तुमच्याकडनं नाही व्हायला पाहिजे, त्याकरता पण मी काही टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगत आहे की काय चुका करायला नाही पाहिजे उलन मॅटच्या rangoli काढताना. चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला आता सांगणार आहे की मार्केटमध्ये गेल्यानंतर उलन कसं बघायचं की त्याची क्वालिटी छान आहे किंवा नाही आहे. आणि ते त्याचे जे स्ट्रक्चर असते, जे हातात पकडल्यावर जे आपल्याला वाटते सॉफ्टनेस किंवा हार्डनेस, ते पण त्याच ते पण बघायला पाहिजे आपल्याला. ठीक आहे मैत्रिणींनो, आपण जेव्हा उलन घ्यायला जातो बाजारात, मार्केटमध्ये, तेव्हा त्याला तो खराब क्वालिटीमध्ये तर नाही आहे ना असं चेक करायचं. हे जे असं असते, हे अशा टाईपचं पण माझं पुष्कळचं उलन स्टार्टिंगला मला शॉपकीपरनी देऊन दिलेलं होतं, तर त्यानंतर माझं खूप असं वाया गेलं. आणि आपण हे जर रांगोळीमध्ये यूज केलं तर ते rangoli छान नाही दिसत. ठीक आहे. त्याचप्रमाणे अख्खं माझ्याकडे व्हाईट कलर व्हाईट कलरचं जे होतं हे उलन हे पूर्णपणे असं खराब आलेलं होतं. तुम्ही बघू शकता हे व्हाईट कलरचं माझं उलन कसं खराब आहे आणि त्यातच माझं ग्रीन कलरचं उलन किती छान आहे. आपल्याला उलन घेताना नेहमी लक्षात ठेवायचं की त्याची क्वालिटी कशी ओळखायची. हे आपल्याला असं जवळजवळ छान असं पाहिजे, डार्क पाहिजे आहे. अशा प्रकार अशा प्रकारे आपल्याला उलन निवडायचं आहे. तुम्ही बघू शकत आहे, एक मी दाखवत आहे तुम्हाला हिरव्या कलरचं उलन आणि एक दाखवत आहे मी पांढऱ्या कलरचं उलन. मान्य आहे की पांढरा कलर बेस असते, त्याच्यामध्ये जास्त आपल्याला जास्त डार्कनेस येत नाही, पण क्वालिटी तर छान पाहिजे ना. हे मला असं सिंगल सिंगल सारखं वाटते. अख्खं माझ्याकडे हे बंडल आहे, हे बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवत आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे माझ्याकडे जे ब्ल्यू कलरचं उलन आहे हे पूर्णपणे खराब आलेलं आहे. स्टार्टिंगला माझं खूप लॉस झालेला आहे कारण की उलनमुळे हे जे उलन आहे माझ्याकडे टोटली पूर्ण खराब आलेलं आहे. आता मी याला कशा पद्धतीने छान बनवायचं ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ट्रिक सांगत आहे, कारण की माझ्याकडे खूप जास्त प्रमाणात उलन खराब आलेलं होतं. आता इतकं खराब आलेलं उलन इतकं नाश नाही होऊ शकत ना, त्यामुळे मी एक ट्रिक यूज केलेली आहे की असं आलेलं उलन त्याला छान कसं बनवायचं, कारण की खूप जास्त प्रमाणात आहे. या उलनचं असं पार्ट पडलेलं आहे, व्हाईट उलनचं असं पार्ट नाही, व्हाईट उलनचं असं असं काहीच पार्ट नाही आहे, ते सिंपल असं आहे. पण मला असं खूप असं पतलं पतलं वाटत आहे हे उलन. त्यातच ग्रीन खूप छान आहे, बाकीचे माझे उलन खूप छान आहे. हे पण याचं स्टार्टिंगचं पोर्शनमध्ये खूप खराब गेलेलं आहे हे उलन, पण नंतर हे थोडं ठीक आहे. त्यानंतर येल्लो पण तसंच आलेलं आहे. तर तुम्ही मार्केटमधून घेताना खूप छान असं निवडा उलन, त्यानंतरच तुम्ही विकत घ्या. आणि आता हे जे आता माझ्याकडे जे ब्ल्यू उलन आहे त्याला आता कसं ठीक करायचं, तर मी असे टेक्निक यूज केलेली आहे याला की याच्याने काम वाढते, पण आपलं काम पण वाढते आणि आपलं जे काम असते रांगोळी करायचं ते काम होत नाही. आणि आता आपलं trending सुरू आहे हे सगळं आणि ऑर्डर्स पण येत चाललेले आहेत. दिवाळी आहे समोर, दसरा आहे समोर, तर हे सगळं करण्यामध्ये आपलं खूप वेळ जाते. असं केल्याने व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघू शकत आहे मैत्रिणींनो की मी याला असं फिरवत बसते असं. मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकत आहे व्हिडिओमध्ये की मी याला आता ठीक करण्यासाठी हे काम करत बसलेली आहे. असं केल्यानंतर ते उलन ठीक तर होऊन जाते, पण आपलं खूप वेळ जाते यामध्ये. तर त्यामुळे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की उलन घेताना काय काय गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जर आपल्याला विकण्याकरता आपण woolen mat बनवत आहोत तर आपल्याला पुन्हा एक काळजी घेणं खूप आवश्यक आहे, ती म्हणजे की आपण जर अशा क्वालिटीचे जर उलन मॅटची रांगोळी बनवून दिली तर ती बघायला छान नाही दिसत. ही रांगोळी तुम्ही बघू शकत आहे, हे मी आपल्या घर घरच्यासाठी बनवलेली आहे. पण मी तुमच्याशी यामध्ये एक गोष्ट शेअर करू इच्छिते, ती म्हणजे की व्हाईट कलरचं जे माझं उलन होतं ते तितकं छान क्वालिटीचं नसल्यामुळे माझी रांगोळी बघा कशी दिसत आहे, थोडीशी अशी विरळ विरळ दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्याच व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.